प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणुकीत शक्ती प्रदर्शन, पंकजा मुंडे व आमदार पडळकर यांच्या उपस्थितीत भव्य रॅली, विकासाचा महामंत्र गगनभरारी. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शहरात प्रचंड उत्साह उसळला. नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीसह विशाल जाहीर सभेमुळे संपूर्ण जत राजकीय रंगात न्हावून निघाले. राज्याचे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि जत विधानसभेचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला मेळावा स्तरीय गर्दी उसळली. सभेला संबोधित करताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपला ठाम विकास दृष्टिकोन समोर ठेवत जनसमुदायात उत्साहाची लाट निर्माण केली. मी इथे मत मागायला आलो नाही, मी जतचा विकास करायला आलो आहे. जतचा सर्वांगीण विकास हाच माझा पुढील काळातील ध्यास असणार आहे, असे ते म्हणताच उपस्थित जनतेत नव्या आशेची ऊर्जा पसरली. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी जाहीर सभेतून जतकरांशी थेट संवाद साधत महिलांच्या प्रश्नांपासून ते गंधर्व नदीच्या ऐतिहासिक पुनर्जीवनापर्यंत अनेक मुद्द्यांवर स्पष्ट भूमिका मांडली. लवकरच गंधर्व नदी सुशोभित होऊन जतचा अभिमान बनेल असा निर्धार व्यक्त करत त्यांनी विविध प्रकल्पांना गती देण्याचे आश्वासन दिले. यावेळी पंकजाताईंनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांचेही विशेष कौतुक केले. वर्षानुवर्षे आरोग्यसेवा करताना जतकरांच्या अपेक्षा, अडचणी, वेदना जवळून पाहणारा डॉक्टर आज जनतेसमोर उमेदवार म्हणून उभा आहे. हाच त्याचा पहिला विजय आहे, अशा शब्दात त्यांनी आरळीच्या सेवाभावाला सलाम केला. शिस्तबद्ध रॅली, जोशपूर्ण घोषणाबाजी, नेतृत्वाचा आत्मविश्वास आणि विकासाचा महामंत्र या सर्वांनी सजलेली आजची सभा जतच्या निवडणूक इतिहासात ठसा उमटवून गेली. आगामी निवडणूक रंगतदार होण्याचे सर्व संकेत या मेळाव्याने दिले असून जतमध्ये राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.